uddhav thackeray सध्या चार दिवसांच्या हो चार दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावरती ते आहेत. uddhav thackeray यांनी पात्रूडमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधला. धाराशिवच्या पात्रूडमध्ये शेतकऱ्यांनी सरकारने रेशनवर दिलेले खराब धान्य आणि शेतातील खराब झालेले सोयाबीन uddhav thackeray यांनी दाखवलं आणि यावेळी uddhav thackeray यांनी भूम तालुक्यातील पात्रूड गावात अनेक शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी शेतकऱ्यांनी ठाकरेंसमोर कर्जमाफी मिळवून द्यावी अशी विनंती केली. तसंच ठाकरेंनी केंद्रीय पथकावर हल्लाबोल केला.
की ज्यांना ज्यांना असे तुटपुंजे किंवा ही थट्टा आहे, कोणाला तीन रुपये सहा रुपये, ओमदादा कैलास तुम्ही सगळे, प्रवीण प्रवीण दादा तुम्ही सगळ्यांनी, सांबादा सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतोय की ज्या ज्या शेतकऱ्यांची फसवणूक होईल त्यांच्याकडनं या सगळ्या रिसीट, त्यांच्याकडनं या पावत्या घ्या. सहा रुपये मिळाले, पाच रुपये मिळाले, किती मिळायला पाहिजे होते, नुकसान भरपाईच्या पायी किती मिळायला पाहिजे होते, त्याच्यानंतर तुम्ही विमा कोणत्या कंपनीचा घेतला, कोणत्या योजनेची तुम्ही नोंदणी केली त्याची घ्या. शेतकरी इकडे उघड्यावरती पडलाय आणि मुख्यमंत्री आमचे बिहारला, कैसन बा, हा ठीक आहे ना बा, अरे तुझा बा बसलाय ना इकडे, हा इकडे शेतकरी बसलाय ना. आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्री, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे, तुमच्याकडे पण असेल, तिथल्या जाहीर सभेत सांगतायत की एक मैं बात आपको बताता हूं, असं मुख्यमंत्री बोलतायत की पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, लेकिन अंदर की बात, आता यांना अंदर की बात बरंच माहिती आहे, अंदर की बात ये है की बिहारवरती पंतप्रधानांचं सगळ्यात जास्त प्रेम आहे. संविधानात नसलेले उपमुख्यमंत्री सुद्धा नाहीयेत. म्हणजेच कोण आहे, एक आहे अनर्थ मंत्री, एक नगर विकास मंत्री आणि तिसरे गृहकला मंत्री, घराघरात भांडणं लावणारे. आपली जी मागणी आहे ती मी सोडणार नाही, फक्त तुम्ही साथ देणार आहात की तेवढं सांगायचं. तुम्ही जमिनीत तो जमिनीत फिरून नांगरता ना, तेवढी धमक तुमची पाहिजे. या सरकारची सुद्धा ही नासलेली कुजलेली वृत्ती आहे ती सुद्धा तुमच्या एकजुटीच्या नांगराने जोपर्यंत तुम्ही नांगरून टाकत नाही तोपर्यंत सरकार तुम्हाला दाद देणार नाही. आता मी फोटो बघितले, रात्रीचे फिरतायत टॉर्च घेऊन केंद्राचं पथक, नुकसान कुठे झालं, नुकसान कुठे झालं. आणि दोन का तीन दिवसाचा केंद्रीय पथकाचा दौरा आहे, दोन तीन दिवसात काय कळणार आणि इतक्या दिवसांनी म्हणजे मग गावोगावी बोर्ड लावा, जिकडे केंद्राचं पथक येणार नाही तिकडे बोर्ड लावा, केंद्राचं पथक दाखवा आणि शंभर रुपये मिळवा.
uddhav thackeray पहिल्यांदाच घराबाहेर पडलेत याचा आनंद आहे, मात्र टोमणे मारण्यापलीकडे ते काही करत नाहीत असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा पाहणी दौऱ्यावरनं टोला लगावलाय. तर महाराष्ट्राची जनता महायुतीच्या सोबत आहे, आगामी निवडणुकीत तिन्ही पक्ष एकत्र राहतील असं सूचक विधान फडणवीसांनी केलंय.
चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे.
साहेब, दगाबाज रे असा शब्दप्रयोग आपल्या सरकारसाठी केला उद्धव साहेब.
उद्धव ठाकरे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा.
उद्धव ठाकरेचा दौरा हा केवळ निवडणुकीवर डोळा ठेवून राजकीय दौरा आहे आणि त्यांचा दौरा तुम्हाला माहिती आहे, मुख्यमंत्री असताना कधी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही, मुख्यमंत्री असताना कधी त्या ठिकाणी विधिमंडळात आले नाही, मुख्यमंत्री असताना मंत्रालयाचा दरवाजा कधी बघितला नाही, दोन अडीच दिवस आले. आणि त्यामुळं आता हा राजकीय दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये आता ते मोदीजीवर, माननीय देवेंद्रजीवर टीका करत सुटलेले आहे. पण त्यांनी कधी पॅकेजचा अभ्यास केला नाही, कधी कागद वाचला नाही. त्यांना पूरग्रस्तामध्ये कुठल्या कुठल्या कॅटेगरी येतात हे सुद्धा उद्धव ठाकरेंना माहिती नाही.
आणि उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याची ही चार ठिकाणची दृश्य आपण बघतोय. पालीगाव, पात्रुडगाव, उळपगाव आणि शिरसावगाव या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी आज भेट दिलेली आहे. तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांना पॅकेजमधली मदत मिळाली आहे का, खात्यावरती पैसे जमा झालेत का नुकसान भरपाईचे, याबद्दलशी याबद्दलचा संवाद त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांशी साधलेला आहे. आणि यावेळी आपण बघू शकतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वेगवेगळे नेतेही यावेळी त्यांच्याबरोबर उपस्थित होते. बातमी सोलापूरमधून आहे. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात कोळेगाव इथल्या सीना नदीकाठच्या गावांमध्ये केंद्रीय पथकानं बॅटरीच्या माध्यमातून पाहणी केली. अधिकाऱ्यांनी पाहणी केलेल्या ठिकाणापासून शंभर मीटरवरील पडझड झालेल्या देशमुख कुटुंबाच्या घराची त्यांना आठवण झाली नाही. महापुरामुळे देशमुख कुटुंबियांना अजूनही त्रास सहन करावा लागतो आणि याच देशमुख कुटुंबियांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रीतम पंडित यांनी.
सोलापूर जिल्ह्यात सीना नदीने दीड महिन्यापूर्वी महापुराचा फटका बसला होता आणि त्याचा सर्वाधिक जर फटका कुठल्या तालुक्याला बसला असेल तर मोहोळ तालुक्याला बसला होता. आणि आपण सध्या मोहोळ तालुक्यातील कोळेगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जर हे कोळेगाव चर्चेत आले ते केंद्रीय पथकाच्या पाहणीमुळं आणि आपण सध्या एका घरात आहोत. याच ठिकाणी दोनशे मीटरच्या अंतरावर सिने सीना नदी आहे आणि त्या सीना नदीची पाहणी करण्यासाठी हे केंद्रीय पथक आहे ते ह्या घराजवळ आलं होतं. मात्र घराजवळ येऊन त्यांनी फक्त बॅटरी आणि मोबाईलच्या बॅटरीच्या माध्यमातून कुठेतरी पाहणीचा देखावा केला होता. आणि जे इथं देशमुख कुटुंबीय राहतं त्यांची व्यथा आपण जाणून घेणार आहोत, कारण जे दीड महिन्यापासून पुराच्या परिस्थितीतून त्यांनी अजूनही सावरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाहीये. काय पूर आला, इतका भीषण पूर होता, की पत्रे पण राहिले नाहीत, बारा फूट तुमच्या घरावर पाणी होतं.
बारा फूट पाणी होतं आणि पत्रेला राहिले नाही, ते भांडी कुंडी कोंबड्या शेळ्या सगळे गेले, गुरं ढोरं वाहून गेलेत. लेकरा बाळाचा आमच्या पकडा उठलेला आहे. आम्हाला रडायला येतंय पाणी बघून आणि आमच्या पोटाला अन्न सुद्धा नव्हतंय. आम्ही काय खायचं आणि कसं राहायचं? आमच्या घरावर पत्र नाही तर काही नाही, तर आम्ही रोडवर सध्या झोपतो.
केंद्राचं पथक दोनशे मीटरवर आलं होतं की.
कोण केंद्राचं पथक आलं तर आमच्याकडे पाहिलं नाही ना बघितलं नाही त्यांनी.
बर.
तर अशा प्रकारे शेतकरी आपल्या वेदना या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहेत. मोहोळ तालुक्यातील पाहणीच्या विषयावरनं प्रशासनानं आता यू टर्न घेतलाय. तो पाहणी दौरा नसल्याचं स्पष्टीकरण जिल्हा प्रशासनानं दिलं.
कोळेगाव आणि आष्टे या गावामध्ये त्यांना शेतकऱ्यांबरोबर पुराच्या परिस्थितीबद्दल काही माहिती विचारण्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्याच गावामध्ये झाडावरती दोन तरुण अडकले होते, त्या तरुणांना बाहेर काढताना कशा पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन केलं याच्याबद्दलही त्यांनी माहिती घेतली. काल त्यांचा उद्देश येताना फक्त पूर परिस्थितीच्या तीव्रतेची माहिती घेणे हा होता. त्यांनी काल कुठलीही पाहणी केली नव्हती.
मनसेसोबत न जाण्यावर काँग्रेस नेते ठाम असल्याची सूत्रांची माहिती. मुंबईतल्या टिळक भवनात झालेल्या नेत्यांच्या बैठकीत हा निर्णय झाल्याची सूत्रांची माहिती. इंडिया आघाडीतील पक्षांसोबत आघाडी करणार असल्याची माहिती आहे. दिल्ली हायकमांडपर्यंत हा निर्णय पोहोचवणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं.
या निवडणुका स्थानिक मुद्द्यांवरती असल्यामुळं स्थानिक जे आमचे नेते आहेत किंवा जिल्हा काँग्रेस कमिट्यांना अशा तऱ्हेचे निर्देश देण्यात आलेले आहेत की आघाडी करायची किंवा एक एकटं जायचं या संदर्भातला निर्णय तुम्ही घ्यावा. परंतु जर आघाडी करायची असेल तर इंडिया आघाडी जे इंडिया गठबंधन आहे त्याच्या सदस्य पक्षांशीच केवळ चर्चा करावी अशा तऱ्हेचे निर्देश त्या ठिकाणी देण्यात आले.
या याद्या शुद्ध व्हाव्यात आणि त्याच्यामध्ये प्रमाणे निवडणूक व्हावी, ते सर्वांना आम्ही आमंत्रण दिलं होतं. त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये निवडणूक आयोगाने निरपेक्ष आणि शुद्ध याद्या करून निवडणूक घ्यावी एवढ्याच मागणीसाठी गेलो होतो. त्याच्यामध्ये कोणाबरोबर निवडणुका कोणी लढवाव्या, पुढे काय निवडणुकीमध्ये कोणाची युती कोणाची आघाडी राहील असा कुठलाही विषय आमच्या चर्चेमध्ये नाही.
मुझे ऐसा लगता है कि आपका सवाल ही गलत है. वो गलत इसलिए है कि अभी सिर्फ जो भी यादी आ रही है, आने वाली है, उसके बारे में हमारी सब कुछ कैसी जांच पड़ताली हो जाए उसके बारे में हम लोग सोच रहे हैं. इलेक्शन में कौन किसके साथ रहेगा उसके बारे में अभी कोई विचार विनिमय नहीं.
महाविकास आघाडीमध्ये कुठलाही आता संवाद राहिला नाही. त्यांच्या त्यांच्या पक्षातही विसंवाद झाला आहे आणि राजसाहेबाच्या एंट्रीवरनं काँग्रेस पार्टीला असं वाटतं की राजसाहेब उद्धवजी एक झाले तर काँग्रेसला लाथाळ्या मारतील. आमच्या काँग्रेस पार्टीच्या महाविकास आघाडीच्या युतीमध्ये काँग्रेसला काही फायदा होणार नाही. राजसाहेब उद्धवजी एक झाले तर राजसाहेब उद्धवजी काहीतरी आपलं वेगळं त्या ठिकाणी निर्णय करतील आणि काँग्रेसला लाथा मारतील आणि म्हणून त्यांच्या अंतर्गत धुसफूस आहे. काँग्रेस पार्टी मात्र निराश आहे, निराशेत गेलेली आहे. काँग्रेसच्या नेत्यामध्ये एकमत नाही, दुफळी मातलेली आहे.
महाविकास आघाडी आगामी निवडणुकांमध्ये शक्य असेल तिथे एकत्र लढण्यास प्राधान्य देईल असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. स्थानिक पातळीवरील नेत्यांच्या प्रतिक्रिया विचारात घेऊन पुढील आठ दिवसात नेमकं चित्र स्पष्ट होईल असंही त्यांनी नमूद केलं. कोणत्याही अन्य पक्षासोबत युती करण्यासंदर्भात सध्या तरी कोणतीही चर्चा झाली नसल्याचं सुळे यांनी स्पष्ट केलं. महानगरपालिकेच्या निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, म्हणून आधी नववीचा पेपर सोडवण्यावर लक्ष केंद्रित करण्याचं त्यांनी म्हटलंय.
बातम्या तर येत राहतात, बातम्या येत राहतात ना. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की महाविकास आघाडी म्हणून ताकदीने आपण लढूया, असं पदाधिकारी नेते सगळ्यांचंच म्हणणं आहे. महाविकास आघाडी, मनसे आणि काही मित्रपक्ष ह्या सगळ्यांनी जाऊन एक तर इलेक्शन कमिशनची वेळ घेतली होती दिल्लीला आणि त्याच्यात आमच्या पदरात काहीच पडलं नाही, कारण का एवढा पुरावा दाखवूनही डेलिगेशनला मौनच झालं तिकडे. म्हणजे डेलिगेशन प्रश्न विचारत गेले आणि समोरून काही उत्तरच आलं नाही, म्हणजे ना होकार ना नकार, काहीच नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की इलेक्शन कमिशननी एवढे पक्ष तिथे गेलेले असताना, एवढा एव्हिडन्स नेलेला असतानाही काहीच त्यांच्याकडून आलं नाही. आमच्यासाठी खूप चिंताजनक आणि खूप काळजी करण्यासारखं आहे. महाविकास आघाडी, मनसे आणि काही मित्रपक्ष ह्या सगळ्यांनी जाऊन एक तर इलेक्शन कमिशनची वेळ घेतली होती दिल्लीला आणि त्याच्यात आमच्या पदरात काहीच पडलं नाही, कारण का एवढा पुरावा दाखवूनही डेलिगेशनला मौनच झालं तिकडे. म्हणजे डेलिगेशन प्रश्न विचारत गेले आणि समोरून काही उत्तरच आलं नाही, म्हणजे ना होकार ना नकार, काहीच नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की इलेक्शन कमिशननी एवढे पक्ष तिथे गेलेले असताना, एवढा एव्हिडन्स नेलेला असतानाही काहीच त्यांच्याकडून आलं नाही. आमच्यासाठी खूप चिंताजनक आणि खूप काळजी करण्यासारखं आहे.
एका सशक्त लोकशाहीचा ज्याला सार्थ अभिमान आपल्या प्रत्येक भारतीयाला आहे, तिथे एवढा घोळ मतदार याद्यांमध्ये जर होत असेल तर त्या क्लीन करून एखाद्या महिन्यात, कारण का तंत्रज्ञान एवढं बदललेलं आहे आणि चांगलं आणि सोपं करतं आपलं आयुष्य, तर पटकन एक महिना पंधरा दिवसात दोन महिन्यामध्ये हे सगळं सगळ्या याद्या नीट करून जानेवारीमध्ये इलेक्शन घेऊ शकत होते. काहीच घाई नाही. एवढी घाई काय झाली या महाराष्ट्र सरकारला? सात वर्ष घाई नाही झाली, एकदम आत्ता असं काय झालं की जितके आरोप आला धार वाढत गेली तेवढी त्यांना इलेक्शनची घाई झाली.